श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे बुधवार. हा व्हिडिओ तुम्हाला बुधवारचा येत आहे. प्रदोष विषयी मी काही ती माहिती सांगणार आहे. चला तर प्रदोषची माहिती देत आहेत मी. काही पण महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा. Swami Guru या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर सगळ्यात अगोदर आपण पांढऱ्या कलरचे वस्त्र टाकून घ्यायचे व सगळ्यात पहिले दिवा प्रज्वलित करायचा. दिव्याच्या साक्षीने पूजा केली जाते. सकाळी माझी देवपूजा झालेली आहे. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. पूजा करताना आपण सगळ्यात अगोदर संकल्प करावा. संकल्प करताना त्यामध्ये पाणी, हळद, कुंकू, अक्षदा टाकून, फूल टाकून आपले नाव व गोत्र म्हणून संकल्प करावा व कशासाठी करत आहे ते सांगावे. आणि चला तर पुढे माहिती सांगणारच आहेत. आणि आपले मंत्र म्हणावे, कोणत्या इच्छा असेल ते आपण सांगावेत आणि भगवान शंकरांना प्रार्थना करायची की माझी मनोकामना पूर्तता करा. आणि आपली ती इच्छा बोलून झाल्यानंतर आपण सगळ्या कपाळाला व हातांना भस्म लावून घ्यायचे, कारण की प्रदोषची पूजा करत आहेत. आता आपण गणपती बाप्पांना स्नान घालणार आहोत. ओम गणगणपतये नमः. माझ्याकडे दूध नव्हतं त्यामुळे मी पाण्यानेच घातलेले आहे व गुलाबजल, गंगाजलाने पण घातलेलं आहे. आता आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत व मी देवाऱ्यामध्येच गणपती बाप्पा ठेवणार आहेत आणि इथे शिवपिंडी स्थापित करणार आहेत. चला तर बघा तुम्ही पण पूजा. प्रदोषची व्रताच्या दिवशी ब्रह्म सकाळी उठून, ब्रह्ममुहूर्तावर सकाळी उठून आंघोळ करून हातात थोडे तांदूळ घेऊन मनामध्ये ओम नमः शिवाय जप करत आपण या व्रताची सुरुवात करायची आहे व निर्विघ्नपणे पूर्तता व्हावी यासाठी संकल्पना करायचा आहे, अशी कामना करायची आहे. कोणत्याही जवळच्या शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला बेल अक्षदा अर्पण करायच्या आहेत व दीप धूप दाखवून पूजा करावी व दर्शन घ्यावे. वेळ असल्यास तसे आपण जाऊ शकतात. व प्रदोष व्रतामध्ये फराळ करायचा न नसते, तसेच मिठाचे पदार्थ वर्ज्य असतात. या व्रताच्या दिवशी आपण दूध, चहा पिऊ शकता व दाताने चावून खाल्लेले अन्न चालत नाही. मनामध्ये शिवाची ओम नमः शिवाय अशी आराधना आराधना करावी. या व्रताच्या दिवशी संध्याकाळी स्वच्छ कपडे घालून घ्यावे, आंघोळ करावी व सफेद वस्त्र परिधान करावे. माझ्याकडे सफेद नसल्यामुळे मी हीच साडी परिधान करत आहे आणि सफेद वस्त्रावरच पूजा करावी असे म्हणतात. मी आता पुढच्या वेळेस सफेद साडीवरच पूजा करणार आहेत. आणि या पूजेमध्ये शिवजींना प्रिय असे बेलपत्र, शमीपत्र, धतुरा या वस्तू द्याव्या. आता मी महादेवांची पिंड घेतलेली आहे. पंचामृत नसल्यामुळे मी पाण्याने व गंगाजलाने, गुलाबजलाने पण अभिषेक करणार आहोत. आपल्याकडे ज्या वस्तू असतात त्यामध्ये पण करू शकतात. भोळे शंकर हे प्रसन्न खूप होतात. त्यांना साधी व सोपी पूजा आवडते, साधी सरळ. असे नाही की जे सगळ्याच गोष्टी पाहिजे. आपल्याकडे त्या वस्तू आहेत त्यात पण भोलेनाथ हे प्रसन्न होणारे आहेत. आता आपण खालती तामणामध्ये बेलपत्र ठेवणार आहेत व तिच्यावर शिवपिंड ठेवायचे आहेत. थोड्या अक्षदा टाकून घ्यायच्या व भस्म लावून घ्यायचे. भस्म लावल्यानंतर ब्रह्म विष्णू महेश हे तीन बोटांनी लावायचं असतं व त्याच्याजवळ हळदी कुंकू लावायचे. गणपती, वासक सुंदरी यांचा सगळा परिवार असतो, यांची पण पूजा अर्चा केल्याचे महत्त्व आहे. आपण प्रदोष वेळेस आता कथा पण वाचणार आहोत. कथे कथे झाल्यानंतर आपण पूजा आरती करणार आहोत. कारण की संध्याकाळच्या वेळेस शिवस्तोत्र किंवा संध्याकाळी रुद्रमार रुद्राक्षाची माळ, शिवमंत्राचा जप करावा. पूजेनंतर आरती करावी. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा श्रावण महिना मानला जातो व आता श्रावण महिना पण सुरू झालेला आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. श्रावण सोमवारी महादेवांची विशेष पूजा केली जाते. सोमवारी महादेवांचे व्रत केल्यामुळे तुमच्यातील जीवनातील सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला महादेवांची कृपा आशीर्वाद प्राप्त होते. सोमवारी शिवमुठीचे पण उपवास केलेले जातात व शिवरात्र, प्रदोष दर महिन्यात एक वेळेस शिवरात्र येते व दोन वेळेस प्रदोष येतात. प्रदोष केल्याने आपल्या मनोकामना व काही इच्छा असतात त्या पूर्ण होण्यास मदत होते. देवांचे देव महादेव यांना प्रसन्न करणारे हे सर्व देवामध्ये सर्वात सोपे आहे, हे सर्वज्ञात आहे. महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात. सोमवारी महादेवांची पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात व प्रदोषच्या दिवशी पण पूजा संध्याकाळच्या वेळेस पण आपल्या इच्छा पूर्ण कामना पूर्ण होतात. महादेवांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या शिवपिंडीवर अर्पण केल्यास भगवान शंकर भक्तांवर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात भक्त आपल्या इच्छेप्रमाणे महादेवाला विशेष वस्तू अर्पित करून त्वरित इच्छित फल प्राप्त करू शकतात. सोमवारी महादेवांना काय अर्पण केल्याने काय फळ मिळते? जलाधारी शिवपूजेत पाण्याचे विशेष महत्त्व आहे. समुद्र मंथनाच्या वेळी विषाची उत्पत्ती झाली होती. ते विष महादेवांनी प्राशन केले होते. ते अग्निसमान विष पेल्यामुळे पेल्यानंतर महादेवांचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिव शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणून शिव शिवलिंगावर जल अर्पण करावे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर हळूहळू पाणी अर्पण केल्याने व्यक्तीचा स्वभाव शांत होतो, वागणूक प्रेमळ होते. बेलाचे पण पानाचे खूप महत्त्व आहे. बेलपत्र हे महादेवांचे तीन नेत्राचे प्रतीक आहे. म्हणून तीन पान असणारे बेलपत्र महादेवांना अतिप्रिय आहे. भगवान महादेव यांच्या पूजेत अभिषेक बेलपत्र याला प्रथम स्थान प्राप्त आहे. बेलपत्र महादेवाला अर्पित केल्याने एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्य लाभते.
विवाह जमणे इच्छुक मुलामुलींना शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, गंगाजल, शमीपत्र, भांग, खवा, मिठाई आणि गुलाबी रंगाचे गुलाल याचा अभिषेक करा. यामुळे विवाह जुळण्या जुळण्यातील अडथळे दूर होतात. भगवान शिव यांना बेलफळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देत असतात. यासोबत घरात धन आणि धान्याची वाढ होते. शास्त्रानुसार शिवपूजेत एक आकड्याचे फुल अर्पित करणे हे सोने दान करण्यासारखे आहे. धोत्रा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेव कैलास पर्वतावर असताना हे अत्यंत थंड क्षेत्र आहे, जिथे या प्रकारच्या आहार आणि औषधीची गरज भासते, ज्यांनी शरीराला उष्णता मिळते. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोत्रा वापरल्याने हे औषधीप्रमाणे कार्य करते आणि शरीराला उष्ण ठेवण्यास मदत करते. शिवलिंगावर धोत्रा अर्पित करताना प्रत्येक स्वतःच्या मनातील आणि विचारांमधील कडूपणा देखील दूर करावा. चला आता आपण आरती करणार आहोत. सगळ्यात अगोदर गणपतींची आरती करायची व काप शंकरांची कापूर आरती करायची आणि मग नंतर आपण स्वामी समर्थ महाराजांची करणार आहोत. चला तर आरती चालू आहे. तुम्ही पण व्हिडिओमार्फत आरतीला दर्शन द्या. माझी घरी प्रदोष पूजा झाल्यानंतर आमच्या घरापासून अंतरावर पाच मिनटं लागतात जायला. तिथे दत्त मंदिर मठ आहे मोठेच व महादेवाचे पण मंदिर आहे. तिथे बारा ज्योतिर्लिंग होते अगोदर, पण सगळ्या महिला त्यावरती पाणी टाकल्यानंतर मंदिरात पाणीच पाणी व्हायचं व ते पाणी पायाखाली यायचं. त्यामुळे एका साईडला बारा ज्योतिर्लिंग ठेवलेले आहेत. व्हिडिओ काढलेला होता पण तो काही आला नाही. हे थोडं तुम्हाला दिसत असेल, बारा ज्योतिर्लिंग ठेवलेले आहे तिथे. आता नऊ वाजलेले होते रात्रीचे. मी रात्री गेले होती पूजा करायला, कारण की घरची पण पूजा करायची होती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. काही अडचण असेल त्यावरील पण मी व्हिडिओ करेल. कमेंट करा काय अडचण आहे तुम्हाला, त्या विषयाबद्दल मी माहिती देईल. बघा इथे नंदी महाराज पण किती आहे छान.